माझे चित्ती वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. धर्मार्थ काम मोक्ष शिव देखत प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री संत तुकोबाराय, शांती ब्रह्मनाथ महाराज, योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, गुरुवर्य ब्रह्मलीन संत सद्गुरु नारायणगिरीजी महाराज, माझे सद्गुरु महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज आदी करून सकल संतांच्या चरणावरती साष्टांग नमन करून सेवेला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रवचन रूपी सेवेसाठी आपल्या समोर गायलेला जो अभंग आहे तो सगळ्या भजनी मंडळीच्या पाठांतरातला आहे. शांती ब्रह्मनाथ महाराजांचा हा अभंग आहे. महाराष्ट्राची माती म्हणजे संत महात्म्यांची माती आहे. महाराष्ट्राची पवित्र भूमी म्हणजे संत महात्म्यांच्या त्यागानं, वैराग्यानं पुनीत आणि पावन झालेली भूमी म्हणजे महाराष्ट्राची भूमी आहे. अनेक संत महात्मे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आले. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. संतांचा अवतार कार्य एखाद्या गावात झाला असेल, परंतु त्या ठिकाणी संतांनी मार्गदर्शन. आता माऊली ज्ञानोबरांचा अवतार, माऊली ज्ञानोबरांचं गाव आपे गाव, परंतु त्या ठिकाणी कार्य कुठं केलं? या परिसरामध्ये. समाधी कुठं? श्री क्षेत्र आळंदी. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचं गाव बेटाच्या जवळ असलेलं कापूस वाडगाव, पण महाराष्ट्रभर कार्य सद्गुरू गंगागिरी महाराजांचं. गुरुवर्य ब्रह्मलीन संत सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांचं गाव नेकनूर, त्या ठिकाणी बीड. आणि आता कार्य कुठं केलं महाराजांनी? आपल्या सराला भेट संस्थांचं. तसंच सद्गुरू महंत गुरुवर्य रामगिरी महाराजांचं खानदेश जळगाव भुसावळ, परंतु कार्य कुठं चालू आहे? आपल्या बेटाचं कार्य चालू आहे. संत महात्मे हे सर्व महाराष्ट्राचे नवे नवे जो जन्माला आलेला आहे त्याला मार्गदर्शन करण्यासाठी जे आलेत ते संत महात्मे असतात. साधू संत नसते तर आपल्याला खरंच समजलं असतं का हे तत्व? भगवान महादेवाची अशी पूजा करावी लागते, सेवा केल्यानंतर काय होतं? शिव तत्व हे कल्याणकारक तत्व आहे, हे सद्गुरू महंत गुरुवर्य रामगिरी महाराजांनी सांगावं. कल्याण करणारं तत्व आहे. आणि आपल्या श्रीरामपूरकरांचं भाग्य आहे. मी तर अगोदर असं म्हणेल, की या ठिकाणी आदरणीय नारायण मामा उपस्थित आहे. यांच्या अनंत पिढ्यांनी पुण्य केलं असेल, अनंत पिढ्यांनी पुण्य केलं असेल, म्हणूनच मनात संकल्प निर्माण झाला आणि ही जी जागा आहे ही बेटासाठी त्यांनी दिली. कारण सांगतो त्याचं. आता इथून पुढं हे जे भगवान शिवालय होणार आहे, हे मंदिर होणार आहे, अशा 21 पिढ्या जातील, परंतु हे मंदिर तसंच तसं राहणार आहे. म्हणजे या अलौकिक स्वरूपाचं कार्य या जागेवर घडत आहे. नाही तर प्रॉपर्टीवाले, पैशावाले, जमीन जुमल्यावाले मंडळी काय कमी नाही, जगामध्ये खूप आहेत. एक एका होनी बळी रे अशी अवस्था आहे. पण तरी देखील आपल्या मनात सद्विवेक निर्माण होऊन सुविचार निर्माण होणं आणि त्या विचारानं संत चरणाकडे धाव घेणं, याच्यासाठी या दाम्पत्याचं खूप पूर्वजन्मीचं पुण्य असेल महाराज, भाग्य आहे आपलं. आणि आज मला वाटतं हे पहिलंच वर्ष आहे या ठिकाणी कार्यक्रम सुरू होत होण्याचं. तुम्हाला खात्रीनं सांगतो, या ठिकाणी आदरणीय सचिन भाऊ असतील, आमचे बाळासाहेब असतील, आणखी सानप महाराज असतील, हे मंडळी जर अशी विचाराची मंडळी जर या ठिकाणी राहिली तर अलौकिक या ठिकाणी तुम्हाला पाय ठेवायला जागा राहणार नाही, इतकी गर्दी या ठिकाणी होणार आहे. पण आपण पहिल्या वर्षापासून सर्व भक्त परिवार या कार्यक्रमाचे साक्षीदार झालात म्हणून तुम्हाला मी मनपूर्वक पहिल्यांदा धन्यवाद देतो.